अंड्यापासून बनवलेले तुम्ही अनेक प्रकार खाल्लेले असतील, जसं की अंडा करी, भुर्जी, अंड्याची पोळी, ऑमलेट असे अनेक प्रकार तुम्ही खाल्लेले असतील. परंतु अशा प्रकारचा अंडा तवा मसाला एकदम घरगुती साहित्यामध्ये एकदम सोप्या पद्धतीने एकदा बनवून बघा, खूपच टेस्टी होतं. तुम्ही प्रत्येक वेळी याच पद्धतीने बनवून खाल. तर चला लगेचच सुरुवात करूयात. इथे मी तीन अंडी घेतलेली आहे, यांना उकडून घेतलेलं आहे. त्यानंतर वरचे सालं काढून घ्यायचे आहेत. खूपच सोपं आहे करायला, खायला एकदम भन्नाट चवीचं आहे. त्यानंतर सालं काढून घेतले वरचे टरफल. त्यानंतर अशा प्रकारे मधून काप करून घ्यायचे, म्हणजे दोन भाग आपल्या अंड्याचे करून घ्यायचे आहेत. खूपच टेस्टी हा मसाला बनतो. एकदम सोप्या पद्धतीने दहा मिनिटांमध्ये आपला हा अंडा मसाला तयार होतो. त्यानंतर अंड्याचे काप करून घेतले. आता वाटण तयार करून घेऊयात. इथे एक टोमॅटो कट करून घेतला, त्यानंतर लसूण घेतला, कोथिंबीर, दोन मिरच्या आणि आलं घेतलेलं आहे. सगळं एकत्र करून आपल्याला थोडंसं किंचितसं पाणी टाकून याला पेस्ट बनवून घ्यायची आहे. करायला खूप सोपं आहे, कमी साहित्यामध्ये एकदम टेस्टी भन्नाट अंडा तवा मसाला आपला इथे तयार होतो. त्यानंतर अशा प्रकारे वाटण तयार करून घेतलं. त्यानंतर गॅस पेटवून घेऊयात. यावरती तवा ठेवून घ्यायचा. आपण अंडा मसाला बनवतोय आणि तो पण तव्यामध्ये, त्यामुळे तवा अंडा मसाला किंवा अंडा तवा मसाला असं या अंड्याच्या भाजीला म्हटलं जातं. तर थोडंसं तेल टाकून घेतलं, थोडेसे मसाले टाकून घ्यायचे, बेसिक मसाले आपले लाल तिखट टाकून घेतलं, थोडीशी हळद टाकून घेतली, थोडासा कांदा लसूण मसाला आणि गोडा मसालासुद्धा यामध्ये टाकून घ्यायचा. त्यानंतर सगळं मिक्स करून घ्यायचं आणि यामध्ये जे अंडी आहेत ते थोडीशी फ्राय करून घ्यायचे आहेत. करायला खूप सोपं आहे, आपल्या बेसिक मसाल्यामध्ये सुद्धा एकदम भन्नाट चवीचं तयार होतं. त्यासाठी आपल्याला मसाले जे बाहेरून आणायची काही गरज नाही, आपण घरामध्ये जे मसाले अवेलेबल आहेत त्यापासूनच ही अंडा तवा मसाला बनवत आहोत. खूप टेस्टी भन्नाट चवीचा होतो. एकदा या सोप्या पद्धतीने तुम्ही बनवून बघा. त्यानंतर अंडे एका साईडने थोडीशी परतून झाली की दुसऱ्याही साईडने थोडीशी फ्राय करून घ्यायची. जास्त आपला कडक वगैरे करायची नाही, थोडीशी हलकीशी कलर थोडासा चेंज झाला की लगेच काढून घ्यायची. तर बघू शकता अंड्यांचा जो कलर आहे तो थोडासा चेंज झाला, आता काढून घेऊयात. आणि जो खडे मसाले असे सगळे खड्या मसाल्यांचा मिळून जो मसाला बनवला जातो तो यामध्ये जरी टाकला तरी पण छान चव येते. जसं की आम्ही घरी मसाला बनवलेला आहे सगळ्या खड्या मसाल्यांचा, म्हणजेच गरम मसाला म्हणू शकतो आपण त्याला. वेगळ्या चवीचा आहे, खूप छान आहे. त्यानंतर अंडे काढून घेतले, त्याच तव्यावरती थोडंसं तेल टाकून आपला हा कांदा जो आहे तो परतून घ्यायचा आहे. इथे कांदा मी एकदम बारीक कट करून घेतलेला आहे, तुम्ही पेस्टसुद्धा करून घालू शकता. तर आता कांदा यामध्ये परतून घ्यायचा. तेल जर कमी पडलं तर तेल वाढवू शकता, परंतु मी कमी तेलामध्ये खूप छान अशी चविष्ट भाजी बनवलेली आहे. अंडा तवा मसाला काही म्हणा, परंतु खूपच छान लागतं. त्यानंतर थोडंसं मीठ टाकून घ्यायचं, जेणेकरून कांदा लवकर लालसर होईल.
आणि तव्यामध्ये बनवल्यामुळे खूप खूप छान चव येते आणि ते पण लोखंडाच्या तव्यावरती बनवलं तर भन्नाट चव येते. एकदा या पद्धतीने तुम्ही बनवून बघा. तुम्ही कढाईतसुद्धा बनवू शकता. कांदा थोडासा ब्राऊन झालेला आहे, त्यामध्ये वाटण करून घेतलं ते सुद्धा यामध्ये टाकून घ्यायचं आणि छान असं परतून घ्यायचं. तर कमी गॅसवरती परतायचं आहे, त्यामुळे छान असं परतलं जातं व्यवस्थित. सगळं मिक्स करायचं. खूप भन्नाट चवीची ही भाजी जी आहे ती तयार होते. एकदा या पद्धतीने तुम्ही बनवून बघा. त्यानंतर यामध्ये थोडंसं परतून झाल्यावर वाटण मसाले टाकून घ्यायचे. जो खड्या मसाल्यांचा मसाला म्हटलं मी तो टाकून घेतला, म्हणजे गरम मसाला, लाल तिखट टाकलं, कांदा लसूण मसाला टाकला, थोडासा जो बाहेर भेटतो एव्हरेस्टचा तो गरम मसाला टाकून घेतलेला आहे, थोडीशी हळद टाकून घेतली, धने पावडर टाकून घेतलेली आहे. आणि एवढ्याच मसाल्यामध्ये आपल्याला अंडा तवा मसाला बनवायचा आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घेतलं आणि सगळं मिक्स करून घेतलं. तर आता यामध्ये थोडंसं तेलसुद्धा टाकू शकता तुम्ही, एकदम कमी तेल टाकलेलं असेल अगोदर तर. तर मी तेल वगैरे टाकलेलं नाही, त्यामध्येच मी परतून घेतलेलं आहे. मसाले परतले की तेलसुद्धा सुटतं. त्यानंतर यामध्ये पाणी टाकून घ्यायचं. जास्तसुद्धा पाणी टाकायचं नाही, जास्त रस्सेदार ही भाजी आपण बनवत नाही, थोडीशी ड्रायच असते, परंतु खायला खूप छान लागते. थोडंसं पाणी टाकून घेतलं. आता यावरती आपला झाकण न ठेवता अशाच कमी गॅसवरती आपले कांदा टोमॅटो वाटण जे आहे ते शिजवून घ्यायचं आहे. तर बघू शकता मस्त असं थोडंसं तेल सुटलेलं आहे. जास्त तेलाचा आपण इथे वापर केलेला नाही, त्यामुळे खायला खूपच हेल्दी आणि टेस्टी आहे, पौष्टिकसुद्धा आहे. तर चला आता यामध्ये थोडंसं तेल सुटल्यानंतर साईडला यामध्ये जे अंडे आहेत ते अशा प्रकारे टाकून घ्यायची. जास्त मिक्स वगैरे करायचं नाही. आपला मसाला जो आहे तो अगोदर शिजून तयार झालेला आहे. फक्त अंडे टाकून थोडा वेळ ठेवायचं कमी गॅसवरती. थोडासा अजून रस्सा आटला की छान चव येईल भाजीला. तर इथे आपला अंडा तवा मसाला रेडी झालेला आहे. थोडा वेळ आपण ठेवला आणि नंतर गॅस बंद करून घेतला. बघू शकता दिसायला अप्रतिम दिसतोय, खूपच छान असा चवीचा झालेला होता. तर चला प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर इथे अंडा मसाला आणि चपाती, कांदा, लिंबू, खूपच छान असं जेवण तुम्ही नक्की बनवून बघा. संडे स्पेशल किंवा फ्रायडे स्पेशल. हा मी फ्रायडेला बनवलेलं होतं, शुक्रवारी. तर बघू शकता दिसायला अप्रतिम दिसतो, खायला तेवढाच टेस्टी आहे. तर कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा. तर चला भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत.